आज मी आपल्यासाठी युरिक ॲसिडच्या समस्यांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी युरिक ॲसिडच्या समस्यांवर घरगुती आणि नॅचरल रामबाण उपाय असा दाखवणार आहे, जो अगदी जुनाट आहे व शंभर टक्के घरच्या घरी सहजतेने फायदा देणारा देखील आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे युरिक ॲसिड म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. युरिक ॲसिड म्हणजे आपण दररोज जे अन्न खातो हे संपूर्ण काही डायजेस्ट होत नाही आणि केमिकलयुक्त पदार्थ, व्यायामाचा अभाव, स्वतःच्या शरीराकडे लक्ष न देणे यामुळे आपल्या शरीरात न कळत या अन्नाचे कण हळूहळू वाढत जातात आणि हे शरीरात ज्या ज्या ठिकाणी गॅप असते त्या हाडांभोवती जमा होते आणि साहजिकच हे हळूहळू खराब होत जाते आणि शरीरात घाण साचते आणि हाडांभोवती हे साचल्यामुळे व्यवस्थित हालचाल करायला देखील त्रास होतो व याचेच रूपांतर युरिक ॲसिडमध्ये होऊन आपल्याला वेदना व्हायला सुरुवात होते. तर अशा सर्व वेदनांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा व युरिक ॲसिड मुळासकट काढून टाकणारा असा रामबाण आणि जुनाट उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी सर्वात प्रथम म्हणजे सकाळी उठल्यावर सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला पिले जाईल इतपत नॉर्मल कोमट पाणी हे प्यायचे आहे. मी असे का बोलले तर बऱ्याच जणांना सकाळी पाणी पिल्याने देखील त्रास होतो. तर प्रथम थोडे थोडे पाणी प्या, यानंतर हळूहळू एक तांब्या भरून पाणी पिण्याची सवय सकाळी सकाळी ठेवा. म्हणजे आपल्या बॉडीची जी कॅपॅसिटी आहे ती हळूहळू वाढेल व पाणी पिल्याने सकाळी सकाळी त्रास होणार नाही, तर उलट आपले शरीरातून स्वच्छ होईल. शरीर डिटॉक्स झाल्यामुळे शरीराच्या आतील जी घाण आहे ही शरीरातून बाहेर पडण्यास मदत होते व पन्नास टक्के फायदा तर आपल्याला यापासूनच होतो. याप्रमाणे अगदी छोटासा आल्याचा तुकडा घ्या, याची साल काढून घ्यायची आहे व याप्रमाणे हे स्वच्छ धुवून यामध्ये फक्त पाव चमचा भरून ओवा घ्यायचा आहे. ओवा याप्रमाणे कुस्करून घ्या आणि यावर टाकून सकाळी सकाळी उपाशी पोटी हा ओवा व हा तुकडा आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खायचा आहे. प्रथम हा उपाय फक्त सात दिवस करा. सात दिवसात तुम्हाला लगेच याचा फायदा जाणवेल आणि सात दिवसांनी युरिक ॲसिडची लेवल जी आहे ती चेक करा. यानंतर पुन्हा दोन ते तीन गॅ दिवस गॅप ठेवून सात दिवस हा उपाय करा. असे सात सात दिवस मध्ये गॅप सोडून एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. यामुळे एकवीस दिवस पूर्ण झाले की युरिक ॲसिडच्या समस्या देखील पूर्ण संपून जातील. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळेल आणि उपाय शंभर टक्के फायदा देणारा असल्यामुळे व रामबाण असल्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.